maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
कौटुंबिक वादाचा भडका, तरुणाने स्वतःच्याच घराला लावली आग, संपूर्ण संसार खाक. लाखांदूर तालुक्यातील मडेघाट येथे कौटुंबिक वादाने हिंसक वळण घेतल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घरातील सततच्या कलहातून एका तरुणानं स्वतःच्याच घराला आग लावून अख्खा संसार जाळून टाकल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. ही थरारक घटना काल 22 डिसेंबर रोजी सायंकाळी सुमारे 8 ते 9 वाजताच्या दरम्यान घडली. प्राप्त माहितीनुसार मडेघाट येथील रहिवासी दिगंबर दुरुबुळे याचे गेल्या काही दिवसांपासून कुटुंबियांशी वाद सुरू होते. सोमवारी सायंकाळी घरात कोणी नसल्याची संधी साधत दिगंबरनं घरात साठवलेल्या तणसाच्या ढिगाऱ्याला आग लावली. काही मिनिटातच आगीने भीषण रूप धारण करत संपूर्ण घराला वेढा घातला. आगीचे लोट दूरवरून दिसताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच लाखांदूर नगर पंचायतीच्या अग्निशमन दलाला तातडीनं पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाच्या शर्थीच्या प्रयत्नांमुळे आग आटोक्यात आली, अन्यथा शेजारील घरांना मोठा धोका निर्माण झाला असता. या आगीत अन्नधान्य, कपडे, संसारोपयोगी साहित्य तसेच महत्त्वाची कागदपत्र जळून खाक झाली असून घराचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालं आहे. एका क्षणात रागाच्या भरात घेतलेल्या निर्णयामुळे दुर्बुळे कुटुंब अक्षरशः उघड्यावर आले आहे. या प्रकरणी लाखांदूर पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून आरोपीने हे टोकाचे पाऊल नेमक्या कोणत्या कारणामुळे उचलले याचा सखोल तपास सुरू आहे. नुकसानीचा पंचनामा करण्यात येत असून पुढील कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. कौटुंबिक वादातून घडलेलं हे हिंसक कृत्य गावासाठी इशारा ठरत असून क्षणिक राग कसा संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो याचे हे जिवंत उदाहरण ठरले आहे.